जे माझे सहकारी आले ते येवला तालुका सैनिक ग्रुपतर्फे आले होते. आमचे जे रिटायर कांगणे मेजर आहे, त्यांच्या क्षेत्रात थोडासा गैरसमाजातून वाद निर्माण झालेला होता. पण इथं आल्यानंतर असं कळालं का त्यांचे जे चुलते होते कांगणे काका वगैरे, आपले सरपंच साहेब आहे, त्यांनी खूप मोठं मन करून काही आमच्या माणसांच्या दोन चुका असतील, काही यांच्या असतील, आता दोघांचाही एकामेकाच्या बोलण्यातून तो वाद संपुष्टात आलेला आहे. आता इथून पुढं जर त्यांच्याकडे शेताचं जर काही नुकसान होत असेल, त्याच्यातून असा निष्कर्ष निघाला की ते तिसरंच कोणतरी करून जात आहे आणि यांनी आता असं ठरवलेलं आहे की आम्ही आपण एकामेकात वाद घालतोय म्हणून तो तिसरा आपला फायदा उचलतोय. तर आता हे तिघही कांगणे काका वगैरे जे आहेत, आमचे जे मेजर आहेत, एक एकामेकामध्ये व्यवस्थित चांगल्या पद्धतीचा संबंध ठेवून ते तिसरा माणसाला शोधतील. इथून जर त्यांच्या बांधावर वगैरे जायचं, बांधावून जायचे, यांच्या मालाचं ते नुकसान करणार नाही, हे त्यांनी बी केलं. बाकी रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे त्यांचा जाण्या येण्याचा, तर तो आता सगळे पिकं शेतामध्ये उभे, तो पिकं निघाल्यानंतर असेच आमचा सैनिक ग्रुप इथं येऊन हे आमच्या कांगणे मेजरांचा आणि हे काका पण हे आपलेच माणसं आहे, यांचा आम्ही आल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून उन्हाळ्यामध्ये येऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ. आता सद्यस्थितीत जो प्रॉब्लेम होता तो त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. या कांगण्या काकांनी बी मोठं मन करून आमच्या फौजी माणसाला एक मदतपूर्वक म्हणून मोठ्या मनाने त्यांनी बी याच्यात घेतलेले. चुलत्या पुतण्याचं नातं आहे, इथून पुढं ते नातं व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीत चालू राहील. आमच्या सैनिकाला इथं कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम झाला, एक पोलीस कंप्लेंट वगैरे म्हणून आम्ही जात नाहीये. आपल्या जो सैनिक परिवार आहे, आपल्या शेतकऱ्यांचीच मुलं आहे सैन्यामध्ये, पोलीसमध्ये, सैन्यामध्ये शेतकऱ्याचीच मुलं, कोणी म्हणून बाहेरचे नाही आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. जर आमच्या तशा पद्धतीचा कुठलाही उद्देश नव्हता, फक्त येऊन वाद मिटवणं हाच उद्देश होता. तर यांच्या कांगण्या काकांचा आता हा जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह झालेला आहे. तर यांचे मी कांगणा काकांचे आमच्या सैनिक ग्रुपतर्फे हात जोडून मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. ठीक आहे.
आणि हे आपलं काम काय आहे? फक्त सैनिकाचंच नाही,
आणि इथून पुढं जर शेतकऱ्यांचं इथं गावात बांधाचा, रस्त्याचा कुठलाही प्रॉब्लेम असा आम्हाला सांगा, आम्ही येऊ त्या स्पॉटवरती आणि आपला जो प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह करू.
बांधाचा. कशाचा?
कुठल्याही पद्धतीचं काही नाही. आपण प्रशासनाला वगैरे बी विनंती करू.
विनंती करू.
प्रशासन येत नसलं तर आपल्याला त्यांना कसं आणायचं ते हाय, आम्ही सैनिक आहे, आम्ही बी जर वर्दी घालून इतके दिवस जर बाहेर फिरत असलं तर आम्हाला बी त्याची प्रोसिजर माहिती, ती आम्ही पूर्ण करू. ठीक आहे. आता सगळे मिळून एक सगळ्यांचा नारा घालू. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! चला काका, नमस्कार.